विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. तैसा पुरुष कामाचारी, सुखची मानी निरंतरी, पाऊल जाऊन दी दुरी, हृदयावरी झेलित.
त्याला पहिला नाथ महाराज सांगू लागले, असा पुरुषार्थ पुरुष असणारा कामाचारी झाला. कामाचारी झालेल्या पुरुषाने मात्र किती जरी स्त्रीच्या लाता मात्र मुखावर जर आल्या तर मात्र ते बाजूला सुद्धा सारत नाही, सर्व मुखावर घेऊ शकतो. का बरं? विषय सुख मात्र सर्वत्र गोड आहे आणि विषय जवळ आला, विषय सुख जवळ आला म्हणजे परमार्थ दूर गेल्याशिवाय राहू शकत नाही. आणि सर्वस्व साध्य केलं आणि तोच मात्र भोग भोगत असताना भरतजी मनामध्ये विचार करू लागले. कामाशक्त पुरुषाची फजिती सांगू लागले, तरी पण मात्र हे आपदा भोगायला तयार आहेत पण भगवंताचं चिंतन करू शकत नाहीत, ह्याच्यापासून दूर गेले. असा सुवैराचार सुटलेल्या इंद्राची बघतो असं भरतजी मनामध्ये विचार करू लागले. देवा
म्हणे जन्मांतरीची फळली भाग्ये, इचे पादकमळ हृदयी लागे, दैवे दंडिलिया भाग्ये, व्रता वैराग्ये कटती.
त्याला पाहिला आणि बोलायला चालू केलं. एवढे असणारे लाथा जरी तोंडावर मारल्या तरी पण ते बोलायला चालू केला म्हणून लागला, दैव फळले माझे. किती जन्माचं दैव फळलं माझं, आयुष्य आयुष्यांतराने बऱ्याच बऱ्याच जन्मामध्ये बघितलो पण मला लात खायला मिळाले नाही आणि ते लाता माता आज माझ्या मुखावर बसू लागल्यात. आज माझं दैव फळाशी आलं. या विशेष सुखाचा प्रायश्चित्त मात्र भोग आवडलेल्या माणसाची गोष्ट नाथ बाबा सांगायला चालू केलेलं आहे. तो
स्त्री कामाची ऐशी रीती, ऐक मते प्याची स्थिती, बेचून पदराची संपत्ती, स्वये होती जगनिंदे.
नाथ महाराज सांगू लागले. नाथ महाराज गोड सांगतेत. नाथ महाराजांनी गोड सांगितलं, किती गोड सांगितलं, किती गोड सांगितलं, अमृतापेक्षाही गोड सांगितलं, अमृतापेक्षा नाथबाबांनी गोड सांगितलं. पण कितीही गोड करायचा सहवास केला आणि किती जरी सहवास करून सांगायचा प्रयत्न केला तर आमच्या तोंडून कडूस निघू शकते, कारण ती रसाळवाणी नाथबाबाची होती.
किती जरी तुलना करायची म्हणले, मी नातानं बोललो तसं सांगायला जरी म्हणलं वक्त्याने, तर ते काही साध्य होणं शक्य नाही. जे त्याच्या मनाचा विचार करू शकते. आता मद्यपेन त्याला आणि कामाशक्ताचा विचार सांगितला, पण आत्माला सांगितले भरत मनामध्ये विचार करू लागलाय, इंद्र कोणत्या मदामध्ये मातलाय. आता कामाशक्त पुरुषांची गती सांगितले, आता मद्यपी पेणाऱ्याची गती मी सांगतो असं नाथ महाराज सांगू लागलेले आहेत.
जेणे द्रव्य ऐहिक भोग जोडे, सकाम कर्मे स्वर्ग आतुडे. निष्कामे तरी डोळ्या पुढे, तिष्ठे रोकडे मोक्ष सुख.
त्यावेळेला नाथ महाराज सांगायला चालू केले, मोक्ष सुखाकडे जायचा जन्म आहे. जन्म मात्र याच जन्मामध्ये देव जोडायचा म्हणलं तरी देव जोडतोय, जोडे जोडायचं म्हणलं तरी देव जोडतोय. पण या वेळा तुकाराम महाराजांनी सांगितलं काय बी होतंय म्हणजे कर्मावर होते, आपल्या मनानेच होतंय, देवच करतोय, असं काही ठेवायची गोष्ट नाही. तुकोबाराने एका जागी सांगितलं, लावून द्या तन मन धन नीट, जरी करणे असेल गोड शेवट गा. तुम्हाला गोड शेवट जर करायचा असला तर मन चालेल त्या वाटेनं सहज निघून जाऊ शकता, पण एक दिवस मात्र कळू येईल अंतकाळी. त्याला मात्र कळतंय, त्याला कळायला येतोय, पण मात्र त्याला काय आपल्या हातामध्ये राहू शकत नाही, काय आपल्या हातामध्ये राहू शकत नाही. मग त्याला सांगितले नाथ महाराजांनी, आता मद्यपी पेणाऱ्याने काय काय केलं, आपल्या स्वतःची धनसंपत्ती खर्च करून आपण प्यायला चालू करून आपली जगातून किंमत घालून कसं कसं आपलं जीवन उठवलं, ह्याचं उत्तर नाथ महाराजांनी पुढे सांगणार आहेत.
वेचोनिया ऐसे धन, करिता ती मद्यापान. ते निजात्मघाती संपूर्ण, नरक सेवन आकल्प.
नाथ महाराज सांगायला चालू केले, आयुष्यामध्ये एक जर दुसऱ्यानं दारू जर पिऊन जर बाटली बाजूला टाकली आणि त्याच्यामध्ये बोट जर बुडवलं तर त्या सुद्धा माणसाला नरकवास भोगावं लागतंय. आणि स्वतः जर पॅक काढून जर पेत असल त्याला कोणतं नरक असेल ते मला माहित नाही. नाथ महाराज सांगू लागले, ज्यानं पिऊन टाकून दिलेल्या बाटलीला जर स्पर्श केला तर त्याला अकल्प नरक भोगावं लागतंय, पण ते पेणाऱ्याला किती नरकवास भोगावं लागल तर त्या महानरकाच्या यादीमध्ये मात्र त्याला जावं लागतंय, जावं लागतंय. म्हणून भरताला दयामया आले आणि भरतजी बोलायला चालू केले, अरे ब्रह्मांडाचा मालक असणारा बऱ्याच जन्माला आला, बराच अवतार असेल आला, नको नको ते देवाने अवतार धारण केले, पण कोणत्याच अवतारामध्ये मात्र भगवंताचं चिंतन करायला कोणत्या जीवाला आठवण झाली नाही. कारण बऱ्याच जीवाला आहार निद्रा भय मैथुन सर्व योनिशी समसमान परी मनुष्य देहाचे ज्ञान अधिकची जाणावे. माणसाच्या जन्माचं ज्ञान अधिक का सांगितलं तर ह्या जन्मामध्ये देव म्हणता देवची होईजे आणि पदी बैसोनी पदवी घेईजे. आप आपल्याला चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये जर बसायचं असेल तर एक आपला प्रयत्न केल्यानंतर बसू शकतोय, पण माणसाने सर्वस्वाचा त्याग केला आणि तेच माणसं मद्यपीच्या नादाला लागून अकल्प पर्यंत मात्र लक्ष 84 योनी जीव भोग भोगून शेवटी माणसाच्या जन्माला आले आणि पुन्हा आणि शेवटी त्याच जर नरकाला जात असतील तर जन्माला आलेचा फायदा नाही असं नाथ महाराज सांगू लागले.
धन लोभी जे लुब्धक स्वप्नी न देखती सुख. जन्मादारभ्ये देख भोगिती नरक आणि वार.
आता नाथ महाराजांनी सांगायला चालू केलं. पहिल्या सुरू मात्र विषय असलेल्या भक्त आणि माणसाचं सांगितलं, दुसऱ्यांना मद्यपेचं सांगितलं, आता तिसऱ्यांदा नाथ महाराज सांगू लागले. बरेच माणसं मात्र जन्माला येतात, जस्तेच्या प्रारब्धानुसार श्रीमंत गरीब राहू शकतात, पण ज्याला धन लोभ्याची अशी गोष्ट आहे, किती माणसाला धनाचा लोभ असावा, किती लोभ असावा आणि लोभ किती असावा, आपलं शरीर संपेपर्यंत लोभ झाला तर त्या जीवनाला आल्याचा अर्थच नाही. नाथ महाराज म्हणू लागले, कारण बरेच माणसं आपल्या धनाच्या लोलुपतेमध्ये आहेत आणि धन एवढं प्राप्त करावं, त्या धन लोभ्याची काय काय गोष्ट आहे ऐकू पुढच्या वेळी नाथ महाराज सांगते आपल्याला.
मरणात झट घेता रुकान मिळे सर्वथा. तथापि सायास करिता आळस चित्ता उपजेना.
धनलोभी माणसाचा विचार नाथ महाराज सांगू लागले. ज्या माणसाला धन साठवण करायचे त्या माणसाच्या हातून पैसा आलेला सुटत नाही आणि दुसरा पैसा कमवण्यासाठी शरीराला एक सेकंद वसंत मिळत नाही. आता जन्माला आला, जन्माला आला त्याला भूकही कळत नाही, तहानही कळत नाही, वेळही कळत नाही. दिवसाच्या भुकेचा तहानाचा वेळ जाऊ द्या, नाथमाला सांगू लागले या धनाच्या लोभामध्ये आयुष्यच निघून गेलेलं कळत नाही. मरे मागुता जन्म धरे, पुन्हा जन्म पुन्हा मरण, पुन्हा पुन्हा जन्माला येण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय सांगू लागले. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा सांगितलं की जन्म न मरण्यासाठीच मात्र हा जन्म आहे. अवघाचे संसार हे संसार ज्ञानेश्वर महाराजांनी केला. संसार कोणता? केलेली बायको, झालेले पोरं, घेतलेलं शेत.